नमस्कार. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि हळदीचं लेपन आणि रांगोळी ही स्वस्तिकीने काढलेली आहे आणि माझी घरामध्ये सगळी तयारी चालू आहे, हार बनवणं हे ते. तर लक्ष्मीपूजन आहे आज मार्गशीर्ष महिन्यातील. या दिवशी सर्वांनी घरातील लवकर उठायचं, प्रसन्न मनाने आनंदाने भांडण तंटा न करता सर्वांनी आनंदात राहायचं. अंगणात तुळशी वृंदावनासमोर प्रवेशद्वारासमोर रांगोळी काढायची, फुलांचे हार बनवायचे, फुलांनीसुद्धा प्रवेशद्वार सजवायचं, गॅसच्या शेगडीची पूजा करायची. आणि बघा मी अशी लक्ष्मीपूजनची तयारी केलेली आहे आणि पूजा मान्य केलेली आहे सकाळी सकाळीच. परत गोडधोड आज स्वयंपाक बनवायचा, देवीला पण नैवेद्य दाखवायचा असतो आणि वातावरण घरातील शुभ ठेवायचं, प्रसन्न ठेवायचं. आणि लक्ष्मी पूजन हे नक्की मार्गशीर्ष महिन्यात करायचं. आज माझा वाढदिवस आहे, त्याच्यामुळे मी घरातील पूजा वगैरे मान्य करून तुळजाभवानी मातेची ओटी भरायला आली आहे. मी प्रत्येक वाढदिवसाला येतेच. आणि इथं मी खाऊच्या पानाचं म्हणजे देठांच्या पानाचं असा हार पण बनवून आणलेला आहे. हा मी 16 पानांचा हार बनवलेला आहे. 9 पानांचा चालतो, 16 पानांचा चालतो, 21 पानांचा चालतो. आणि ही 2 पानं मी ठेवलेत की दक्षिणाने विडा ठेवण्यासाठी. आणि ओटी घेऊन आलेली आहे मंदिरात. किती देवीचं रूप छान दिसतंय बघा आता. हा बघा किती मस्त दिसते देवी, मस्त वाटतं, प्रसन्न वाटते देवीकडं बघितल्यावर. मी ओटी दिली. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या देवी सर्वभूतेषु मारूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. आणि माझ्या वाढदिवसानिमित्त गुरुजी गाराणं घालत आहेत देवीला.
मग घरी आले, संध्याकाळचं जेवण स्वस्तिकीनंच बनवलं. मला आज तिनं काहीच काम लावलं नाही. मी फक्त पूजा आणि मंत्र वगैरे, लक्ष्मी गायत्री मंत्र 108 वेळा, श्रीसुक्त तेन म्हटलं आणि संध्याकाळी असं वाढदिवसाचं सेलिब्रेशन केलं. सर्वांनी मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या फोनवरून. मला खूप खूप बरं वाटलं, आनंद वाटला आणि मी सर्वांची आभारी आहे, ऋणी आहे. आठवणीने तुम्ही मला वेळात वेळ काढून फोन केलात, व्हॉट्सअपला स्टेटस लावले, त्याबद्दल मी सर्वांची ऋणी आहे. खूप बरं वाटतं की आठवणीनं आपल्यासाठी कुणीतरी काहीतरी वेळात वेळ काढून फोन करतं, ते खूप बरं वाटतं. आणि
Happy birthday to you, mami. Happy birthday to
cake cutting झालेला आहे. स्वानंद बघा आमचा कसा, सगळ्यांनी केक वगैरे भरवला. आज उपवास असल्यामुळे खायचं की नाहीच खायचं हा प्रॉब्लेम होता. आणि बघा, सगळ्यात मला मोठं गिफ्ट म्हणजे माझ्या नातवानी केक भरवला. आता आमच्याकडे लहान तोच आहे. आणि आज अनिताचा आणि संजूचा पण लग्नाचा वाढदिवस आहे. Happy anniversary. त्यांचंसुद्धा मी ऑप्शन केलं, सोनीनेसुद्धा ऑप्शन केलं. सोनीने मलासुद्धा बड्डेला केक आणलेला आणि मामा मामींनासुद्धा केक आणलेला वाढदिवसानिमित्त. आणि असा केक कटिंग केला. तुम्हा दोघांचं नातं जन्मोजन्मी असंच राहावं आणि तुम्हाला परमेश्वराचे सदैव आशीर्वाद मिळावे. तुमच्या सुखी संसारासाठी मनपूर्वक शुभेच्छा. आणि अजून एकदा अनिता आणि संजूला हॅपी ॲनिव्हर्सरी दोघांना. तुमचा संसार सुखाचा, समाधानाचा आणि ऐश्वर्याचा आणि भरभराटीचा हो, हीच माझी महालक्ष्मी चरणी प्रार्थना. देवा यांचं भलं कर, देवा यांचं कल्याण कर आणि देवा यांचा संसार सुखाचा कर. आणि अशा रीतीने आमचं सेलिब्रेशन जोरदार दणक्यात झालं. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.